Monetization unlock करायचं आहे आणि माझे व्ह्युअर्स जेव्हा मला असे प्रश्न विचारतात की ताई शॉर्ट फीडमधून आपलं चॅनल लगेच मॉनिटाईज होईल की लॉंग फीड लॉंग व्हिडिओजमधून आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल, तर यावर आम्हाला प्लीज गायडन्स द्या. तर आज याच टॉपिकवर आपण बोलणार आहोत की अर्ली मॉनिटायझेशन म्हणजे लवकरात लवकर मॉनिटायझेशन मिळव कसं कशा प्रकारे आपल्याला मिळवता येईल. तर शॉर्ट फीडमधून जे काम करत असतात ना त्यांना अट्रॅक्शन असतं खूप लॉंग व्हिडिओज असं लॉंग व्हिडिओज पोस्ट करण्यासाठी, आणि जे लॉंग व्हिडिओजवर काम करत असतात त्यांना अट्रॅक्शन असतं शॉर्ट फीडमध्ये. पण जेव्हा आपण पर्टिक्युलरली त्या पर्टिक्युलरली त्या फील्डमध्ये काम करतो तेव्हा आपल्याला कळतं की रियालिटी काय आहे. जे लॉंग व्हिडिओज बनवतात त्यांना माहिती आहे की इथे किती स्ट्रगल आहे. आपल्याला वाटत असतं की लॉंग व्हिडिओ आपण बनवण्यासाठी एवढा वेळ द्यावा लागतो, कन्सेप्ट क्लिअर करावे लागतात आणि खूप अभ्यास करून व्हिडिओ बनवावे लागतात. तिथेच आपल्याला असं वाटत असतं की शॉर्ट फीडमध्ये काहीच नाही, अगदी एक सेकंदाची रील, एक मिनिटाची रील असते आणि दहा ते पंधरा मिनिटात त्यांची ती रील बनून तयार होते. तिथे आमचा एक पूर्ण दिवस जातो. आणि शॉर्ट फीडवाल्यांना काय वाटत असतं माहितीये का की लॉंग व्हिडिओजमधून ह्या लोकांना खूप वॉच टाइम गेन करता येतो आणि ह्यांचा वॉच टाइम असाच कंप्लीट होत असेल, पण त्यांना ती स्ट्रगल माहिती नसते जे लॉंग व्हिडिओसाठी आपण करत असतो. तर त्यांना असं वाटत असतं की आमचा शॉर्ट काय फक्त पंधरा मिनिटाचाच आहे आणि यातून आम्ही वॉच टाइम गेन नाही करू शकत, तर आम्हाला लॉंग फीड लॉंग व्हिडिओज बनवण्यासाठी आता ट्राय केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही कोणतीही फील्ड तुमची ठरवता की आम्हाला याच फील्डमधून पुढे जायचं आहे, त्यावेळेस एक निश्चय करा की तुम्ही याच फील्डमध्ये प्रॉपर काम कराल. आता या फील्डमध्ये काम करत असताना आपल्याला दोनही गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण तुम्हाला जर सबस्क्रायबर्स गेन करायचे आहेत अगदी क्विकली तर तुम्हाला शॉर्ट फीडमधून काम करणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे, आणि जर तुम्हाला वॉच टाइम गेन करायचा आहे तर तुम्हाला लॉंग व्हिडिओजवरही कॉन्सन्ट्रेट करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता ते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माझ्या एक्सप्लेन करत असते की तुम्हाला शॉर्ट कसं बनवायचं आहे आणि लॉंग कसं बनवायचं आहे. जर तुम्ही लॉंग बनवत आहात तर शॉर्ट त्याच्या रिलेटेडच हवा आहे तुमचा. तुम्ही नीच बदलून काम केलं तर तुमचा क्राऊड अगदी चेंज नाही झाला पाहिजे, त्याच नीचमधला क्राऊड तुम्हाला तुम्हाला तुमचे कोणते व्हिडिओज ऑडियन्सला बघायला आवडतात तेच व्हिडिओ तुमच्याकडून बनवले गेले पाहिजेत. आणि शॉर्टमध्ये पण काही हुक द्यावे लागतात, काही ट्रिक्स टाकाव्या लागतात, तरच आपले लॉंग व्हिडिओज बघितले जातात. आता मॉनिटायझेशनच्या या प्रक्रियेमध्ये ह्या दोनही गोष्टींचं काय महत्व आहे ते तर मी तुम्हाला सांगितलं, पण अगदी क्विकली कोण पोहोचणार तर या शर्यतीमध्ये जो विचार करून जाणार तोच मला वाटतं पुढे पोहोचणार. आज म्हणजे अशी सिच्युएशन आहे ना की काही लोकांचे चॅनल अगदी दोन दिवसात मॉनिटा मॉनिटाईज झालेले आहेत, पण काही लोकांचे दोन दोन वर्ष चॅनल मॉनिटाईज झालेले नाहीत. आणि ज्यांचे दोन दिवसात मॉनिटाईज झालेले आहेत त्यांनीही असं काही प्लॅनिंग केलं नव्हतं, पण त्यांचं लक त्यांना साथ देऊन गेलेलं असतं आणि आपण कम्पेअर करत असतो की अगदी क्विकली आपल्याला यश मिळू शकतं. तर नाही, लॉंग फीडमध्ये तुम्हाला जर काम करायचं आहे ना व्हिडिओजवर, तर तुम्ही व्हिडिओची एक लेंथ प्रॉपर ठेवा. मी खूप चॅनल बघते, मी खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या चॅनलवर मी व्हिजिट करत असते. ज्यावेळेस म्हणजे माझे सबस्क्रायबर्स आहेत ज्या खूप छान मैत्रिणी झालेल्या आहेत आणि जे जे पण मला कमेंट करतात माझ्या व्हिडिओच्या खाली, मी प्रत्येकाचे व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर जाऊन चेक करत असते. प्रामुख्याने मला एक गोष्ट रिअलाईज होते की ज्यांनी लॉंग व्हिडिओज बनवले आहेत ना त्यांचे लॉंग व्हिडिओज एकतर चार मिनिटाचे आहेत, काहींचे साडेतीन मिनिटाचे पण आहेत भरपूर, आणि काही लोकांचे तर प्रोफाईलमधले सगळे व्हिडिओज सात मिनिटाच्या वर अगदी एकही व्हिडिओ नाहीये, म्हणजे पाच ते सात अशाच ड्युरेशनमध्ये सगळे व्हिडिओज बन बनलेले आहेत. तर let me tell you one thing की असे व्हिडिओज जर तुम्ही बनवून व्ह्यूज तुम्हाला वाटतं की खूप जास्त येतात, कारण का ऑडियन्स पूर्ण तुमचा व्हिडिओ बघतो, ऑडियन्सचं रिटेन्शन वाढलं आणि अल्गोरिदमला कुठेतरी सिग्नल मिळाला की यांच्या व्हिडिओत काहीतरी आहे, हे पूर्ण व्हिडिओ बघितलं जात आहे, त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की खूप जास्त लोकांपर्यंत तुमचा तो व्हिडिओ पोहोचला जातो. आता तुम्हाला मी एक्झाम्पल देते. सपोज तुम्ही बनवला आहात पाच मिनिटाचा व्हिडिओ आणि तो गेला आहे हजार लोकांकडे आणि सपोज तुम्हाला थर्टी हवर्सचा वॉच टाइम मिळाला असेल, ओके. तोच जर व्हिडिओ तुमचा तुम्ही दहा ते बारा मिनिटाचा बनवला आणि त्याच्यावर तुम्हाला दोनशे ते तीनशे व्ह्यूज झाल्या, तर तुम्हाला जास्त बेनिफिट होणार आहे तुमच्या लॉंग व्हिडिओमधून, म्हणजे व्हिडिओची ज्या व्हिडिओची लेंथ तुम्ही जास्त ठेवली आहे ना त्या व्हिडिओमधून. सपोज मोबाईल घेतला एक एखाद्या व्यक्तीने हातामध्ये आणि त्याच्यासमोर दोनही व्हिडिओ आले, पहिला तुमचा पाच मिनिटाचा आला, दुसरा तुमचा बारा मिनिटाचा आला. पाच मिनिटाचा बघत असतानाही तो थोडा तरी पॉज देऊन पुढे जाणार, थोडंसं स्पीडने पळवणार तो आणि पुढे जाऊन बघणार, आणि तोच व्हिडिओ तो खाली बारा मिनिटाचा. पण एक गोष्ट असते की बारा मिनिटाच्या व्हिडिओवर तो थोडा जास्त वेळ थांबणार, कारण का तो स्क्रोल करत जरी पुढे गेला तरी तो काही पॉइंट्स बघत राहणार तुमचे, ओके. तर तुम्हाला समजतंय ना मी काय सांगते ते, म्हणजे जास्त वेळ राहणार तो तुमच्या व्हिडिओवर जर तो तुमचा व्हिडिओ लॉंग टर्म लॉंग असेल थोडासा तर. तर माझं सांगण्याचा हेतू हाच आहे की आपल्याला फक्त इथे मॉनिटायझेशनसाठी काम नाही करायचं आहे. मॉनिटायझेशन तर फक्त एक अनलॉक आहे, म्हणजे आपल्याला जे लॉक आहे मॉनिटायझेशन पुढे जाण्यासाठी ते लॉक फक्त आपल्याला अनलॉक करून पुढे जायचं आहे. आणि अर्निंग जो सोर्स आहे ना तो आपला पुढेच आहे, म्हणजे मॉनिटायझेशनच्या पुढे आपला अर्निंग सोर्स आहे. तर तुम्हाला मी सांगते, आजपर्यंत ना कोणत्याच मी म्हणजे असं बघत नाही की एक क्लॅरिटी मिळेल आपल्या सबस्क्रायबर्सला. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, प्रामुख्याने नीट ऐका. ज्यावेळी तुम्ही शॉर्टमधून चॅनल मॉनिटाईज करतात त्यावेळेस तुमचं अर्निंग अतिशय कमी असतं. तुम्ही खूप मेहनतीने ज्यावेळेस एखादं शॉर्ट बनवता तर एक लाख व्ह्यू गेल्यानंतर तुम्हाला एक डॉलर बनतो. ओके, म्हणजे साठ सत्तर रुपये बनतात. आणि तेच जर एक लाख व्ह्यू तुमच्या लॉंग व्हिडिओवर आले किंवा एक पन्नास एक हजार व्ह्यू तुमच्या लॉंग व्हिडिओवर आले तरी वीस तीस हजार रुपये आरामात बनून जातात. म्हणजे सांगण्याचा माझा हेतू काय आहे की खूप लोकांचे चॅनल व्हायरल जातात आणि डेली व्लॉग्समध्ये वगैरे खूप लेडीजचे बघितले आहे चॅनल व्हायरल गेलेले आणि त्यांना लॉंग व्हिडिओमधून खूप छान चार चार पाच पाच लाख व्ह्यूज आले आहेत, पण त्यांना तरीही डॉलर बनले नाहीयेत. त्याचं मेन रिझन सांगते मी तुम्हाला. तुम्ही ज्या वेळेस यूट्यूबमध्ये काम करायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्ही तुमची कॅटेगरी नीट सिलेक्ट करा. तुम्हाला हे माहिती नसतं की कोणत्या कॅटेगरीला कोणत्या नीचमध्ये किती पेमेंट मिळतं. ओके, आर पी एम कोणत्या कॅटेगरीला जास्त आहे. ओके, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कधी विचार केला आहे का चॅनल ओपन करण्या अगोदर की आपल्याला कोणत्या नीचमधून जास्त बेनिफिट मिळेल? फायनान्स नीचमधून मिळेल का टेक चॅनलमधून मिळेल की डेली व्लॉग्समधून मिळेल? तुम्हाला मी सांगते, ब्युटी आणि फॅशनमध्ये तुम्ही जर असाल तर तुम्हाला खूप जास्त मोठ्या प्रमाणावर अर्निंग होऊ शकते, कारण का तिथे थोडेसे जास्त पैसे मिळतात. त्याच्यानंतर टेक चॅनललाही खूप चांगल्या प्रकारचा रेव्हेन्यू मिळतो आणि फायनान्सला पण चांगला आहे, गेमिंगसाठी चांगला आहे. पण त्या मानाने तुम्ही जे कुकिंगचे चॅनल आहेत आपले आणि आपले डेली ब्लॉगचे चॅनल आहे त्यांना मेहनत खूप जास्त आहे आणि त्याच्यामध्ये अर्निंग खूप कमी आहे. तेव्हा मी सांगते, लॉंग व्हिडिओज बनवत असताना जर ह्या कॅटेगरीज असतील ना तर ह्या कॅटेगरीज पण कन्सिडर करणं फार महत्त्वाचं आहे. तर राहिलं राहिली गोष्ट मॉनिटायझेशनची, तर तुम्ही लॉंग व्हिडिओतून लवकर मॉनिटाईज करून घेऊ शकता तुमचा चॅनल, कारण का जेव्हा तुम्ही शॉर्ट बनवत असताना त्यावेळेस तुम्ही ट्रेंड फॉलो करत असतात आणि जो ट्रेंड बनवतो ना तो लवकर सक्सेसफुल होतो. ट्रेंड फॉलो करतो त्याला लवकर सक्सेस मिळत नाही, असा माझा पर्सनल अनुभव आहे. तुम्ही नाईन्टी डेज कंटिन्युअसली शॉर्ट्स टाका, कितीही शॉर्ट्स टाका, पण चॅनल तुमचा जर लकीली एखादी रील व्हायरल गेली, त्याच्यावर यायला लागली मिलियन्समध्ये व्ह्यूज, तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. अदरवाईज तुम्हाला खूप स्ट्रगल आहे शॉर्टमध्ये. तेच तुम्हाला थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचा पिरियड लॉंग व्हिडिओसाठी आहे. तुम्ही इथे वर्षभर काम करा, हळूहळू करा. व्हिडिओची लेंथ एक स्टँडर्ड साईजमध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटाच्या मध्ये तुमचा व्हिडिओ पाहिजे. खूप जास्त कन्सेप्च्युअल गोष्टी तुम्ही एक्सप्लेन करताय, जास्त स्टॅटिक्स असतील आणि खूप डेटा एक्सप्लेन करत असणार, तुम्ही एखादी गोष्ट प्रॅक्टिकली शो करत आहात तर थर्टी मिनिटचा व्हिडिओ झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, एक तासाचा झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. तुमचा तो पूर्ण व्हिडिओ बघितला जाणार आणि त्याप्रमाणे तुम्हाला वॉच टाईमही मिळणार. तर तुमचा लॉंग व्हिडिओतूनच चॅनल जास्त बूस्ट होतो. ओके, भले सबस्क्रायबर्स कमी मिळतात, तर सबस्क्रायबर गेन करायचे आहेत तर आपल्याकडे शॉर्ट्स ऑप्शन आहे. लॉंग व्हिडिओवरती कसे घेऊन यायचे त्याच्यासाठी खूप ट्रिक लावावी लागते, खूप सस्पेन्स ठेवावा लागतो आपल्याला आपल्या शॉर्ट्समध्ये, तेव्हा जाऊन कुठे आपले सबस्क्रायबर्स गेन होतात. आणि तसेही तसेही सबस्क्रायबर्स पटकन लॉंगसाठी गेन होत नाहीत, कारण का शॉर्टमधून जरी ते आले ना तरी त्यांना रेग्युलर व्ह्युअर बनवण्यासाठी आपल्याला त्यांना कंटिन्यू चांगला कंटेंट देत राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ते बघतात, ऑब्झर्व करतात आणि त्याच वेळेस आपल्याला सबस्क्राईब करतात. जे लॉंगचे सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओतून आपल्याला मिळतात त्या सबस्क्रायबर्सबद्दल मी सांगत आहे. ते बघतात, ऑब्झर्व करतात आपल्याला आणि त्याच्यानंतर सबस्क्राईब करतात. पण हे सबस्क्रायबर्स असतात ते तुमचे लॉंग लाईफ असतात, तुमच्याबरोबर लॉंग टर्मसाठी असतात आणि त्यांच्याकडून मिळणारा वॉच टाइम जो असतो तो तुम्हाला मॉनिटायझेशनपर्यंत पटकन पोहोचवणारा असतो. तर स्टार्टिंग स्टार्टिंगला तुम्हाला खूप आपण इम्पेशंट होतो, आपल्याला खूप घाई झालेली असते की कधी सबस्क्रायबर्स वाढतायत. तर एक सबस्क्रायबर तुमचे थाउजंड सबस्क्रायबर्स जे असतात इनिशियल लेवलचे, सुरुवातीचे सुरुवातीचे शंभर सबस्क्रायबर्स घ्या तुम्ही, तेच तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचवणार असतात आणि तेच पाचशे सबस्क्रायबर तुम्हाला हजार सबस्क्रायबरपर्यंत, आणि जे थाउजंड सबस्क्रायबर्स तुमचे इनिशियल लेवलमधले तुमच्याबरोबर असतात ना तेच पुढे जाऊन तुम्हाला मिलियन्समध्ये सबस्क्रायबर्स आणून देतात. तर हे सबस्क्रायबर हॉनेस्ट आणि खूप डेली तुम्हाला बघणारे असायला हवेत, कारण का एक आपण म्हणतो ना की ज्यावेळेस आपला व्हिडिओ शूट होऊन पब्लिश होतो ना तेव्हा तो डायरेक्ट व्हायरल होत नाही किंवा असाच कुठे सर्चमध्ये किंवा इकडे तिकडे दाखवलं जात नाही, सजेस्टेडमध्ये किंवा सर्चमध्ये असा फीडमध्ये बसत नाही तो. तर तो व्हिडिओ पहिल्यांदा टेस्टिंगसाठी फर्स्ट इनिशियल लेवलला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपली पहिली टेस्ट होते आपल्या व्हिडिओची, ती होते आपल्या सबस्क्रायबरमध्ये. ओके, म्हणजे इनिशियल लेवलला जी फर्स्ट टेस्ट असते त्यातमध्ये आपण पास होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे जे ऑडियन्स आहे ज्यांनी आपल्याला आपला व्हिडिओ आवडतो म्हणून सबस्क्राईब केलेला आहे त्यांच्याकडे तो व्हिडिओ पाठवला जातो आणि त्यांनी तो व्हिडिओ बघितला तरच आपल्या व्हिडिओचं फ्युचर असतं. म्हणून जो स्टार्टिंगचा क्राऊड आहे तो आपला खूप महत्त्वाचा आहे की तो तो क्राऊड कोणता आहे. तुम्ही कुणाला सांगून ओढून वगैरे सबस्क्रायबर बनवलं तर नाहीये ना, तर असे सबस्क्रायबर सुरुवातीला बनवायचे नाहीत, तरच मॉनिटायझेशनपर्यंत तुम्हाला लवकर जाता येईल. आता जर राहिलं तर अनलॉक मॉनिटायझेशन ही जी प्रक्रिया आहे तर तिथे जाण्यापर्यंत जर तुम्ही म्हटलात की क्विक वे कोणता आहे, तर तुमचे विचार, तुमची म्हणजे सुरुवात करण्याची पद्धत आणि तुमची कन्सिस्टन्सी आणि तुम्ही किती क्लॅरिटी दाखवली आहे तुमच्या प्रोफाईलबद्दल, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. शॉर्टमध्ये तुम्ही स्वतः जर ट्रेंड बनवलात तर तुम्ही पुढे जाणार. तुम्ही जर ट्रेंड फॉलोअर बनलात तर मला नाही वाटत की तुम्ही शॉर्ट्समधून, आणि जे कोणी तुम्हाला सांगतं ना की ही सेटिंग केल्याने एका दिवसात एका मिनिटात तीस सेकंदात तुमचा रील व्हायरल, तर तुम्ही मी हे म्हणजे इथे काम करणं मी सोडून देईल, कुणी मला तीस सेकंदात नवीन यूट्यूबरने व्हायरल करून दाखवू देत रील. तर मी सांगते की कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे आणि कोणती सेटिंग केल्यामुळे रील व्हायरल जात नाही. असं जर एखादी सेटिंग जर असती ना तर जे सांगत आहेत तुम्हाला त्यांच्या स्वतःच्याच रील्स एवढ्या बूस्ट झाल्या असत्या, ते का आज ह्या लेवलला थांबले आहेत तिथे आपल्यासमोर, बरोबर आहे ना? तर प्रामाणिकपणे सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. किती ऐकायचं ते तुमच्याकडे आहे. तर शॉर्ट किंवा लॉंग हा प्रश्न डोक्यातून काढून टाका. लक्षात ठेवायचं की शॉर्टमधून तुम्ही क्रिएटिव्ह असाल तरच पुढे जाल, तुम्ही ट्रेंड बनवला तर पुढे जाल, ट्रेंड फॉलोअरमध्ये तुम्हाला राहायचं नाहीये, एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्हाला ट्रेंड क्रिएट करायचा आहे आणि लॉंग व्हिडिओमधून तुम्ही क्विकली मॉनिटाय मॉनिटायझेशनपर्यंत जाणार. पण मी सांगत नाहीये तुम्हाला क्विकली, याचं मिनिंग असं होतं थ्रू आउट वन इयर जे आपल्याला जो टाइम पिरियड आपल्याला यूट्यूबने घालून दिलेला आहे त्या टाइम पिरियडमध्ये तुम्ही लवकरात लवकर मॉनिटायझेशनपर्यंत जाऊ शकाल, जर तुमच्या व्हिडिओची लेंथ प्रॉपर असेल, तुमचा कंटेंट तुमच्या ऑडियन्सला आवडणारा असेल. आणि कसं ओळखायचं तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन की तुमच्या प्रोफाईलमध्ये कोणते सबस्क्रायबर्स आहेत हे तुम्ही स्वतः पाहू शकता तुमच्या वाय टी स्टुडिओमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करते. त्याचबरोबर बरोबर तुम्ही ट्रेंड फॉलोअर नका बनू, तर तुम्ही ट्रेंड मेकर बना. तर ते कसं ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते आणि खूप इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देणार आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणं खूप महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काही नॉलेज मिळालं का या व्हिडिओमधून, तुमचे विचार थोडे जरी बदलले या व्हिडिओमुळे आणि त्याचा तुमच्या प्रोफाईलला जर फायदा झाला तर मला खूप आनंद होईल. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या प्रोफाईलवर तर प्रोफाईलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.